नागरिकांनो, पावसाळ्यात पोहायला जाणे टाळा. जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस. वाशीम, दिनांक अठरा जून, जिमाका. पावसाळ्याच्या कालावधीत जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या जिल्ह्यामध्ये पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे धरण, तलाव, नदी, नाले, ओढे आदी ठिकाणी पोहण्याकरिता तसेच फिरण्याकरिता नागरिक जातात. त्या ठिकाणी पाण्यामध्ये उभे राहून मोबाईलद्वारे सेल्फी काढतात. अशावेळी त्यांचा तोल जाऊन पाण्यामध्ये बुडण्याचे प्रमाण वाढत आहे. काल दिनांक सतरा जून रोजी झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नागरिकांनी पावसाळ्याच्या कालावधीमध्ये धरण, तलाव, वनतलाव या ठिकाणी पोहण्यासाठी जाण्याकरिता टाळावे असे आवाहन जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस यांनी केले आहे. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra Newsचे वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील वाशिमकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
सर्वांना नमस्कार. वाशीम जिल्ह्यामध्ये आता बारिशची सुरुवात झालेली आहे. आता तलावमध्ये आणि डॅम्समध्ये आता थोडा थोडा पाणी आता सुरू झालेली आहे आणि आता लोकांना चांगला बघायला मिळत आहे, म्हणून तेथे फिरायला घेणार आहे. छोटा मुलं जात आहे तेथे आणि आता सेल्फी काढण्याचं पण आता भरपूर ठिकाणी सुरू आहे. आम्हाला एकच विनंती आहे की सगळ्यांना आपला सेल्फीपेक्षा आपला जीव मोठी आहे. आपण मागच्या काल आमच्या जिल्ह्यामध्ये चार मुलांच्या पाणीमध्ये बडून पाणीमध्ये त्याने बडून त्यांचा जीव गेलेली आहे. आता सगळ्यांना आम्ही विनंती करतो की आई वडिलांना पण आपण मुलांना पाठवताना काळजी करण्यासाठी आपण निर्देश देण्यात यावी आणि मुलांना आणि युवकांना आम्ही विनंती करतो की आपण तलावांच्या जवळ जाऊ नये आणि खेळण्याच्या पद्धत आपला जीव महत्त्वाचा आहे यांच्याबद्दल आपण काळजी घ्यावे. सोशल मीडियाच्या पेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे यांच्या काळजी घ्या. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.